संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आज चौथा दिवस. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर चर्चा सुरू होणार. एपस्टाईन फाईल्सच्या मुद्द्यावरून संसदेमध्ये विरोधक गोंधळ घालण्याची शक्यता. राहुल गांधी आज 2 वाजता संसदेमध्ये बोलणार असल्याची माहिती. मुंबईहून पुण्याला आता 48 मिनिटात पोहोचता येणार, रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांची माहिती. अर्थसंकल्पात काल मुंबई पुणे हाय स्पीड रेल्वेची घोषणा. नंदुरबारसह उत्तर महाराष्ट्रामध्ये देशाच्या विविध भागांमध्ये अवकाळी पावसाचा संकट, हवामान खात्यानं वर्तवला अंदाज. पुण्यामध्ये पुन्हा कोयता गँगची दहशत. बीटी कवडे रोडवर कोयता गँगकडून दुकानाची तोडफोड, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. सांगलीमधल्या टिळक चौकात हिट अँड रनची घटना. भरधाव गाडीची नागरिकांना जोरदार धडक, अनेक जण गंभीर जखमी. गाडी चालकाला नागरिकांकडून बेदम मारहाण. इगतपुरीच्या धामणीजवळ समृद्धी महामार्गावर कंटेनर पलटी, काही काळ वाहतूक विस्कळीत. अपघातामध्ये किरकोळ जखमी. दिग्दर्शक रोहित शेट्टींच्या मुंबईमधल्या घरावर झालेल्या गोळीबाराचा सीसीटीव्ही फुटेज समोर. 4 राऊंड फायर झाले. पुण्यातून 4 जणांना अटक, तर मुख्य आरोपी फरार. गोळीबाराची जबाबदारी लॉरेन्स बिश्नोई गँगनं स्वीकारली असल्याची माहिती. ICC T20 world कपमध्ये भारत विरुद्ध पाकिस्तान मॅच होणार नाही. भारताविरुद्ध खेळण्यास पाकिस्तानचा नकार. ICCकडून पाकिस्तानवर आर्थिक दंडाची शक्यता. जम्मू काश्मीरमध्ये पहाटे भूकंपाचे धक्के. बारामुला जिल्ह्यामध्ये 4.6 रिश्टरचा भूकंप. T20 world कपमध्ये पाकिस्तानचा भारताविरोधात खेळण्यास नकार. PCB सोबतच्या बैठकीनंतर पाकिस्तानी सरकारचा निर्णय. 15 फेब्रुवारीला कोलंबोमध्ये होणार होता सामना.
माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.